आज दिनांक 1 जुलै वार सोमवारी भटक्या विमुक्त समाज संघटनेचे अध्यक्ष श्री साहेबराव बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वाद घेऊन तसेच भटक्या विमुक्त मुक्तांचे कुलदैवत नवनाथ मंदिरावर दर्शन घेऊन साधा आणि सरळ स्वरूपाने वाढदिवस साजरा करण्याची पद्धत गेल्या 3 वर्षांपासून साहेबराव बाबर क्राईम भारताचे मुख्य संपादक तसेच क्राईम न्यूज चॅनलचे संपादक, पत्रकार संघाचे सदस्य व आपल्या सामाजिक कामाचे गोरगरिबांसाठी धावून जाणारे साहेबराव बागुल बाबर यांच्या वाढदिवसाच्या आज अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांचे त्यांनी आभार व्यक्त केले. तसेच म्हणजेच 1 जुलै रोजी धुळे जिल्ह्यातील राणीपाडा येथील 5 निष्पापांची हत्या झाली होती. त्या दिवसापासून आजपर्यंत बाबर यांनी आपला वाढदिवस हा एक दिवस लेट साजरा करतात, कारण हा दिवस काळा दिवस म्हणून संपूर्ण भटक्या समाजाने या दिवसाचा राणीपाडा हत्याकांडातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी तसेच या समाजामध्ये भटक्या समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार थांबवा यासाठी आज संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आशीर्वाद घेऊन माझा वाढदिवस हा अत्यंत साध्या स्वरूपाने, सरळ स्वरूपाने साजरा करावा अशी अपेक्षा मी क्राईम न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक भरत बाबुराव शिंदे मामांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.